पळ हे इलेक्शनाचे गोष्टी असतात पण ते पैस असा मयकल मांद्रेन येत त्या त्या टायमार आमच्या मांद्रे गावात एक मोठा उत्सव म्हणजे देवी भगवती सप्तेश्वर सप्ताक आहोत आणि त्या निमित्तान कोणी तरी एक ब्लेसिंग घेवपाक लागून कोणी येता सो त्यात निमित्तान तसं आमचं मायकल बाब मांद्रे यो त्यांच्यानी देवीचे ब्लेसिंग घेतले आणि ते तुम्ही सगळे ऐकलं असताना देवाकडे मागला की बरे आमच्या जे आमचे सिनियर सिटीजन आसात परत तुझे जे अनएम्प्लॉयड जे यूथ तेंका लागून जर तेका तो मदत त्यांना करू शकता जर कोणी एप्रोच ताका त्या दृष्टीकोनं एक त्यांनी एक विचार आपले मांडले त्याने खंयच आपण म्हणूंक ना खंय इलेक्शनाक आपण किंवां कसल्या तो एक देवीचो त्या टायमार एक घेवपाक घेऊन हांवूय आसलो तेन्ना स्वतः सो हंगा हे इलेक्शनचे जे गोष्टी करतात आयज बारीक हा गरज आध्या कारण आमच्या मांद्रे मतदारसंघात हे पळय हे सिनियर सिटीजन त्यांना हो सरकार कला सन्मान म्हणून आर्ट एंड कल्चर या माध्यमातून किंवा विविध जे डिपार्टमेंट त्याच्या अंतर्गत जे त्यांच्या स्किमी राबयता ते त्यांच्यांनी विचारपूस केले हे आमदार असा जे कोणी इच्छुक कॅन्डिडेट असा हे केन्ना तुम्ही विचारपूस केल्यात की ह्यांना पैसे येतात खंय ऑफिसांनी वचून डिपार्टमेंटांनी चौकशी केल्या आज ह्या वावड्याक जो तांकां एक आशेन असतात की महिन्यात त्यांना कितें पयशे मेळटले की त्यांना ते वखदां किंवा के आनी किती यूज करू शकतात ते पयशे सो त्या दृष्टीकोनात आयज एक स सात जाले झाले ते जाल्यार ते आमचे जे हा काही जे नेते आहात निवडून येल्ले किंवा इच्छुक जे नेते आहात ते ने रावपाक रावतात कितें करपाक ह्या गोर गरीब जे सामान्य लोकांची जर तुमच्याकडे कामां जायना जे तुम्ही खुबश्यो गोष्टी असतात जे आमचे यूथ आसात कितले अनएम्प्लॉइड असतात महिला असा त्यांना तुम्ही एक त्यांना महिला सशक्तीकरण म्हणतात त्यांना किती तुम्ही राबवल्या लागून तुम्ही किती केल्या फाटल्याच दिसांनी हा खरंच अभिमानान सांगता जे आमचे शेतकरी आसात फाटल्या दिसांनी त्यांच्या मोठ्या संख्येन पावस पडून त्यांचे शेती खूप नुकसान झाल्या पण जे हा सरपंच ते त्या हातून जवळ जवळ साडेतीनशे चारशे शेतकऱ्यांना त्यांना तरी मदत करतात पावले एक जो पंचायत थ्रू किंवा हा स्वतः एक स्व नेते जे हांव मांद्रे राहतात कोण कलांगूट रावता कोण शिवोले रावता तेंच्यांनी पहिली कॉन्स्टिट्युंसीत विकास करचो जे गोर गरीब आहा शेतकरी आहात त्यांचे लक्ष दवरचो हे खंयचे खंचे प्रोजेक्ट येतात त्या प्रोजेक्टाक उदक ना किंवा ते आते ग्राउंड बांदतात मांद्रे विलेजीन किंवा ते तुझे रवींद्र भवन बांदतात आणि खंयचे फिश मार्केट बांदतात गेली दोन वर्सां झाली दोन हजार हे मंत्री येतात मांद्र्यानं ये मंत्री आम्ही ग्राउंड बांधून देतात फिश मार्केट बांधून देतात खेळ चालला सो so, जे मांद्रे मतदारसंघात जे अशी कामं जायनात मांद्र्यानच न आणि जर कॉन्स्टिट्युंसीत जे कामं जायनात जो स्थानिक जो आमदार जर जा कामं जर कर अपयशी ठरता त्या टायमार कोण ना कोण टिकतातच भिंत ता दिसतं किंवा लोक जे उलयतात ते सगळ्यांक कळटा आणि जो मतदार म्हणतात पण तो सदांच राजा म्हणतात आता हांवें म्हाका जर विचारशी तू रावपाक सोदता इलेक्शनाक हांव कसो रावपाक सोदतलो लोकांनी फुडें काडूंक जाय लोकांनी विचार की लो। लोका लोका बाबा येस दीस इज अ करेक्ट पर्सन हो इलेक्शनाक राहून आमचे कितें तरी करू शकता सकयल्या पातळीचेर जो शेतकरी असा शेतकऱ्यापासून तुवें कार्य करप जे हे सामान्य हे जणटे असतात ते आशे नसतात ते दोन हजार न्हू तेंकां पण जे आमकां जेन्ना खंय बाजारात गेलो दोन हजार पूण तेंकां ते वडले आज ते दोन पळयतात की बाबा महिन्याची वखदं हाडूक मेटली किंवा कितें खंय खी चा आणि तेंचे कसले रूच एक एक शर्ट येतात त्या पद्धतीने ते ते, ते आशे नसतात आणि ते सरकार जना एक आशा दिता की हय तुमकां दिता आणि त्या दृष्टीकोनात ते आता स सात महिने झाले ते आता वंचित सगळे सगळेकडे बबडो भोंवला तो खायला न्याय मिळवू ना कित्याक हे सरकारान आहात मरे तुम्ही सगळे ह्या जाणट्या मनशांक मदत करा हांव कलांगूट तुमी तुम्ही रावता रात्री आणि पेडण्या रावता हे सगळे बंद करा पयलीं विकास करा दोन वर्सां आहात अजून तुमकां टायम गेलेलो ना दोन वर्षां जाता तितलो प्रयत्न करा लोकांक मदत करपाक लोकच तुमकां डिसायड करतले की तू राव म्हणून या इलेक्शनात आता तुमच्या तुम्हीच भाशिंगा बांधात लोकांनी तुमी राव म्हणून जो कॅन्डिडेट जो स्वतः खिट्युशन रावूंक सोदता रावचें न्हू जेन्ना लोक सांगतले लोकांना जेन्ना पडटा की बाबा मनीस बाबा सारको असा हो आमचें हित आमची जी डॅव्हलपमेंट करू शकता डॅवलॉपमेंट म्हणजे तुझे आते बरे डॅव्हलपमेंट रस्ते केले किंवा तुझे गटरां बांधली हे न्हू पयलीं तुका ह्युमन डॅव्हलपमेंट जाय मनशांक लागून तू कसं पाव शकता मनशांची तू उदरगत कशी करू शकता ते पयलीं पळोवपाक जाय हे आता बारीक गेल्यार पळयात मग तुम्ही मांद्रे मतदारसंघात जे मांद्रे गाव हरमल मोर्जी जे डोंगर भागार जे स्थानिक जे लोक उरले सकयल जे डोंगर भागार जी उदरगत उदरगत चल्ल्या पळय ती पळयात तुम्ही लोक कशे अक्षरशः वाजाल्यात विटल्यात की उदरगत नाही तर ही उदरगत आता बारीक गेल्यार पयलीं पहिली आमच्या जेन्ना आमी प्रायमरी स्कूलात आमकां मास्तर टीचर सांगताले की बरे एक डोंगर काडात आणि झाडां वयर काडात तर आज अशी परिस्थिती येल्या भुरग्यांक डोंगर जाल्यार डोंगर ना आणि डोंगर जर काढपास गेले जर वयर थं चित्र काढचे जे सी जेसीबी आणि ट्रक सकाळी जर उठले तू दार ओपन करत ट्रक आणि जेसीबी दी उदरगत सो हा इतकं सांगू सोता की माझ्या इंट्रस्ट ना नाव खरंच आमच्या ज्या मांद्रे मतदारसंघातल्या ज्या जनतेन जर सांगलो सांगलं सर म्हणून जर हा इंटरेस्टेड असं स्वतहून ना घेऊ लोकांक लागून काम लोकांनी जर सांगलो म्हाका पुढे सर आय एम इंट्रस्टेड सदांच तुमच्या बरोबर आसतलो पण ह्या फावटी जर असे लोकांनी निश्चय केला असा की मांद्रे संघात स्थानिक मनीस कोणी तेका निवडून हाडटले हे कोण भायले येवन रावतात हांगासर न्हू मांद्रे मतदारसंघाचे भायले हांकां सगळ्यांक धावून उडयतले पळयत राव तुमी लोकल आपलो लोकल सोदतात ते जो त्यांच्या बरोबर शेतान वचून पेज आणि जे तोराची शीर लावपाक जाणा पळय तोंडा तो मनीस तेंका जाय हे तुझे व्हडले बोडो ये हे हांगा ये हो म्हाका बरो आसा म्हाका